आजचा हा माझा व्हिडिओ त्या मुलींसाठी आहे ज्या मुली बोलतात लग्न लग्न करायच्या आधी की मला सासू सासरे नको आहेत, दीर नको आहे, नंदन नको आहे. का नको आहे तुम्हाला? तुम्हाला माहिती आहे, जेव्हा तुम्ही एकटे पडतात आयुष्यामध्ये, जेव्हा तुम्ही डिप्रेस्ड असतात, तेव्हा तुम्ही कुणाला कुणासोबत शेअर करणार की तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे ते? तुम्हाला एक सांगू, आयुष्यामध्ये ना सासू सासरे दीर ह्या खूप इम्पॉर्टंट गोष्टी आहेत. हे लो हे व्यक्ती आपल्या आयुष्यात असायलाच हवे. कारण तुम्हाला माहीत आहे, एक व्यक्ती ज्यासाठी ज्याच्यासाठी आपण सगळं घर, आई बाबा सर्व काही सोडून जातो, तो व्यक्ती त्याने त्या तो जर कधी चालताना चुकला, त्याच्या मार्गात काही अडथळे आले, प्रॉब्लेम्स आले, तर मग त्यांना हेल्प करायला कोण आहे सांगा? आणि ते जर कधी चुकीच्या मार्गाने गेले तर त्यांचे कान ओढायला कोण आहे? कोणीच नाही. जर तुम्हाला सासू सासरे नको असेल तर खरं सांगू, आजच्या जगामध्ये सासू सासरे दीर हे असणं खूप इम्पॉर्टंट आहे आयुष्यात. तुम्हाला अडचण होत असेल त्यांची, पण खरं सांगते माझ्या अनुभवावरून की आपल्याला आयुष्यामध्ये हे सगळी लोकं पाहिजे, सगळी नाती आपापल्या जागी खूप छान काम करत असतात, माहिती आहे तुम्हाला. आणि माझं तर मत हेच आहे की आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही वाटेवरती का कोणाची कधी काय कशी गरज पडेल, कोण आपल्याला कसे सल्ले देईल कसे नाही, बाहेरच्या व्यक्तीपेक्षा आपल्या जवळची माणसं नेहमीच आपल्याला चांगली सल्ले देतात, माहिती आहे. हां, काही एक्सेप्शन असू शकतात, मी नाही नाही म्हणणार, पण त्यासाठी तुम्ही लग्नाच्या आधीच आजकालच्या मुली बोलतात की मला सासू सासरे नको माझ्याजवळ, मला माझ्याजवळ मला नवराच पाहिजे. का तुम्ही त्या एकट्याच माणसाला बोर करणार आहे आयुष्यभर? <laughs> जोक्स अपार्ट, पण खरं सांगते की ह्या सर्वांची आयुष्यात आपल्याला गरज आहे. आपण कधी चुकलो, आपलं आपलं कधी काही रॉंग होत असेल तर आपली सासू आपल्याला समजवते. आपल्याला बऱ्याचशा गोष्टी येत नसतात. माझा अनुभव असा आहे की माझं लग्न झालं तेव्हा मला काही येत नव्हतं, ना भाजी बनवता येत होती, ना छान चपात्या बनवता येत होत्या. सा माझ्या सासूबाईंनी मला एवढ्या छान पद्धतीने भाज्या शिकवल्या, चपात्या शिकवल्या. हां, पण त्यासाठी आपणही पोलाईट असायला हवं आहे. जर का आपण नेहमी हिसके मारत राहिलो, सासूला काही काही बोलत राहिलो, ती आपल्याला आपलं कसं करून घेईल बरं? आपल्या आपल्या आईसोबत भांडणं नाही होत का कधी? होतात ना. मग सासूसोबत जर एकदा भांडण झालं तर नंतर आपण आपल्या आईसोबत जेव्हा भांडतो तेव्हा आपण आईच्या जवळ नाही जात, जातो ना? मग सासूसोबत भांडण झालं तर सासूच्या जवळ नाही जाऊ शकत? जाऊ शकतो. आपण आपल्या सासूसोबत कसं रिलेशन मेंटेन करतो ह्या सर्व गोष्टींवरती पुढच्या पुढच्या गोष्टी डिपेंड करतात. त्यामुळे नेहमी आपल्या सासूसोबत आपुलकीने वागा. आज नाही वागणार त्या, पण उद्या वागणार. आज त्या तुमचं नाव नाही घेणार, पण चार दिवसाने नक्की म्हणणार की हो, माझी सूनच खूप छान आहे. कळते तुम्हाला? त्यामुळे सासूला पण जीव लावा. जेवढा आपला नवरा आपल्या आयुष्यात इम्पॉर्टंट असतो तेवढेच आपले सासू सासरेही इम्पॉर्टंट असतात. तुम्हाला सांगू, जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये आपला नवरा चुकीच्या मार्गाने जातो ना, तेव्हा आपले सासू सासरेच आपली मदत करतात आणि तेच आपल्यासोबत असतात. पण यासाठी तुम्ही पहिल्यापासून त्यांच्यासोबत छान राहायला पाहिजे. त्यांच्याशी तुमच्या मनातल्या गोष्टी शेअर करा, त्यांच्यासोबत मिळून मिसळून राहा, वागा, काहीच मनात आडी ठेवू नका. मग बघा किती आनंदी आनंद राहील तुमच्या घरात ते.